C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Shegaon येथे महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आमदार श्वेता महाले यांचे आवाहन. चौदा जानेवारी रोजी शेगाव येथे shivsena, भाजपा व मित्रपक्षांच्या महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या मेळाव्याला विविध मान्यवरांचे मोलाचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन Chikhli विधानसभा मतदारसंघाचे आमदार विकासकन्या श्वेता महाले यांनी सीसीएनच्या माध्यमातून केले आहे.
येणाऱ्या लोकसभा, विधानसभा किंवा भविष्यातील सगळ्याच निवडणुकींसाठी महायुतीची समन्वयाची सभा व्हावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि कार्यकर्त्यांच्या भावनांचा विचार करून प्रदेश पातळीवरती जेवढे काही महायुतीचे पक्ष आहेत, घटक पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, या सगळ्या नेत्यांची एक समन्वयाची मीटिंग झाली आणि त्या झालेल्या मीटिंग प्रमाणे येणाऱ्या चौदा तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या buldana जिल्ह्यामध्ये सुद्धा चौदा तारखेला शेगाव येथे महायुतीच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या सभेची तयारी करायची म्हणून आज इथे एक प्रातिनिधिक स्वरूपावरती जेवढे महायुतीचे घटक पक्ष आहेत त्या सर्व पक्षांचे आमदार, खासदार, जिल्हाध्यक्ष यांची एक समन्वयाची बैठक झाली आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सगळ्यात पहिलं लक्ष म्हणजे लोकसभेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्रातून पंचेचाळीस प्लस हा एक आकडा डोळ्यासमोर ठेवून, हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून महायुतीचा प्रत्येक घटक, प्रत्येक कार्यकर्ता हा या महायुतीच्या यज्ञामध्ये आपण काय करू शकतो याच्यासाठी तो प्रयत्नशील राहणार आहे. चिखलीमध्ये ही सभा झाली, आपण पाहिलं.
आताच गेल्या आठवड्यामध्ये केंद्रीय मंत्री आदरणीय भूपेंद्रजी यादव साहेबांचा दौरा झाला, भागवत कराड साहेबांचा दौरा झाला. तेरा तारखेला Chikhli मध्ये मुख्यमंत्री महोदयांचा त्या ठिकाणी दौरा आहे, त्यांची सभा आहे. तर हे सगळं काही जे काही वातावरण आहे हे आता निवडणुकीचं त्या ठिकाणी होत आहे आणि त्या अनुषंगाने महायुतीच्या मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या चौदा तारखेला शेगाव येथे देशमुख लॉनला दुपारी एक वाजता महायुतीचा मेळावा आयोजित केलेला आहे. सीसीएनच्या माध्यमातून महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी आम्ही विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी त्या सभेला यावं आणि आपल्या सर्वांचं जे लक्ष आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींना या महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा अधिक खासदार आपल्याला दिल्ली येथे पाठवायचे आहे, हा संकल्प करण्यासाठी आपण सर्वांनी यावं.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.